नमस्कार, मी प्रदीप कुमार आणि तुम्ही बघत आहात PR मीडियाचा न्यूज अपडेट कार्यक्रम. रोज नवीन आणि ताजातरीन बातम्या बघण्याकरिता तुम्ही PR मीडियाच्या डिजिटल माध्यमांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर बघूया आत्ताची नवीन बातमी.
नमस्कार.
सर, भंडारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून कोणत्या प्रकारचे विकास कार्य करायचा आपला मानस आहे? स्वप्नातला जिल्हा भंडारा जिल्हा कसा असेल?
भंडारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून माझी आत्ताच निवड झाली आणि ह्या निवडीचे श्रेय मी माझ्या महायुतीचे जे सर्व वरिष्ठ नेते आहेत त्यांना देतो. त्याचबरोबर ज्या महायुतीच्या सर्व सदस्यांनी मला सहकार्य केलं आणि माझा पाठीशी उभे राहून मला उपाध्यक्ष पदावर निवड केली त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. माझ्या मनातला जिल्हा नसावा. तुम्ही जे म्हटलं आहे की तुमच्या मनातला जिल्हा कसा असावा, माझ्या मनातला नसा, जनतेच्या मनातला भंडारा जिल्हा कसा तयार होईल आणि जनतेच्या मनात असलेल्या ज्या विविध योजना आहेत त्या आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कशा अस्तित्वात उतरवता येतील याकडे माझं सगळ्यात जास्त लक्ष राहणार आहे. आम्ही जिल्हा परिषदच्या वतीने कृषी आणि पशु, त्याचप्रमाणे आरोग्य व शिक्षण ह्या चार बाबींकडे सगळ्यात जास्त लक्ष देणार आहोत. कारण की महाराष्ट्र शासनाला जास्तीत जास्त निधी मागून शेतकऱ्यांना कसं न्याय देता येईल, आपल्याला शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणून पशुवैद्यकीय पशु पालन हे जे रोजगार आहे याला कसं वाढवता येईल, त्याचप्रमाणे शिक्षण व्यवस्था कशी आपल्याला वाढवता येईल, आरोग्य व्यवस्था कशी वाढवता येईल याकडे माझं उपाध्यक्ष म्हणून सगळ्यात जास्त लक्ष राहणार आहे.
मागील 2.5 वर्ष आपण परिश्रम केले, दौरे दौरे आणि खूप सारे विकास काम आपण केले. आता या येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये जे विकास कार्य जे होतील त्याची धुरा आपण सांभाळणार आहात. काय सांगणार, जनता जी आहे त्यांना कशा प्रकारचा बदल दिसणार आहे?
हे जनतेचे जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न विविध प्रकारचे आहेत. शिक्षणाचे वेगळे आहेत, आरोग्यांचे वेगळे आहेत, कृषीचे वेगळे आहेत. काही जे कृषीचे जे धोरण आहेत शासनाच्या वतीने आपण जे आर्थिक त्यांना निधी प्राप्त करून देतो, डायरेक्ट निधी, आपल्याला त्यामध्ये ही योजना तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कशी पोहोचता येईल आणि कशी पोहोचवता येईल याकडं माझं लक्ष राहणार आहे. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये शेवटच्या टोकावर असणारे जे गाव आहेत, जिथं शिक्षण व्यवस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, त्यांची व्यवस्था हालत जी आहे ती कशी सुधरवता येईल, जे आमचे PHC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, यांचा कर्मचारी यांना होणारे, आत्ताच मी आज बैठीला इथं सगळ्या कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतली. ज्याप्रमाणे आम्ही जनतेचे लक्ष ठेवू त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना असणाऱ्या अडचणी काय आहेत ते पण जाणून घेणे गरजेचं आहे. आणि सगळ्यांना कर्मचारी आणि जनता यांचं सामंजस्यपण एकपण कसं येईल याकडे आमचं लक्ष आहे.
शिक्षणाच्या बाबतीत आपण बोललो, जिल्हा परिषदच्या शाळांची स्थिती जी आहे ती अगदी खालावलेली आहे, याच्यावर कशा प्रकारचं
नाही, जिल्हा परिषदच्या शाळांची परिस्थिती खालावलेली आहे हा म्हणणं चुकीचं होईल, कारण करोनानंतर जर बघितलं तर जिल्हा परिषदच्या शाळेंचा स्तर उंचावलेला आहे. आणि आम्ही एक समुपदेशन मागं जिल्हा परिषदला घेतलं होतं, सगळं सदस्य आणि सन्माननीय त्यावेळेचे सभापती वगैरे, आणि शिक्षकांनाही आता शाळेकडे खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. आणि आता ह्या एक वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेंचा दर्जा उंचावलेला आहे.
सभापती पद वाटप झालेले आहे. मोहाडी तालुक्याला एकंदरीत 4 रत्न, जिथे एक जागा नाही मिळत होती, 4 जागा मिळाल्या, काय सांगणार?
नाही, ते आता मी पक्षाच्या, मी आपल्या बाजूची भूमिका बोलेल की मी महायुतीकडनं उपाध्यक्षपदाकरता लढलो आणि याही वेळेला मी महायुतीकडनंच होतोय. आणि हे सगळे निर्णय आमचे महायुतीचे वरिष्ठ नेते आहेत ते त्या पद्धतीने ते निर्णय घेतील.
सभापती पद वाटप झालं, कुठेतरी तुटातूट झालेली आहे असं वाटतंय?
नाही, त्यावर मी काही भाष्य करणार नाही, कारण की ते एवढं निर्णय घेण्याचे अधिकार मला नाही. ते आमच्या महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते याकडे एकदम लक्ष केंद्रित करून आहेत. कुठं काय चूक झाली, काय झालं, कसं झालं, कशामुळे झालं, हे सगळे महायुतीच्या माध्यमात.
राज्यात जनतेला काय संदेश देऊ इच्छिता तुमच्या जिल्ह्याच्या बद्दल?
नाही, जनतेला मी एवढंच संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी शासकीय योजना ज्या आहेत त्यांचा लाभ तर घ्यावाच घ्यावा. आपल्या क्षेत्रात असणाऱ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि ज्या काही सुविधांचा अभाव आहे त्याची माहिती आम्हाला द्यावी. आम्ही चांगला जास्तीत जास्त म्हणजे चांगल्या प्रकारे तो काम कसा करता येईल आणि सर्वांनी भंडारा जिल्ह्यातील जनतेने माझ्यावर जो प्रेम दर्शवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.